डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांना राष्ट्रीय पातळीवरील भीमयोद्धा हा पुरस्कार प्राप्त झाला असून त्यांनी नुकतीच IN Solapur news चॅनलच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली.
डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मुकुंदनगर तालीम संघ, तथागत बुद्ध विहार मुकुंदनगर या संस्थांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध समाजोपयोगी उपक्रम सातत्यानं राबवून वंचित आणि गोरगरिबांना कायम मदतीचा हात पुढं करणारे दशरथ कसबे यांचं कार्य अजोड आहे. गेल्या दहा वर्षांपासून मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं भव्य आयोजन अखंडपणे करत दशरथ कसबे यांनी शेकडो वधूवरांच्या रेशीमगाठी जुळवून नवदाम्पत्यांना आधार दिला. सामुदायिक विवाह सोहळ्याचं यंदाचं अकरावं वर्ष असून नाव नोंदणी तीस एप्रिलपर्यंत आहे. या सर्व सामाजिक कार्याची दखल घेऊन दशरथ कसबे यांना यापूर्वी नवी दिल्ली इथं राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेचा समाजभूषण हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील किनवट इथं घेण्यात आलेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेत दशरथ कसबे यांना राष्ट्रीय पातळीवरील भीम योद्धा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या प्रित्यर्थ दशरथ कसबे यांनी नुकतीच IN Solapur news चॅनलच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी वृत्तसंपादक राजेश कुलकर्णी यांनी स्वागतपर प्रास्ताविक केलं.
एक महत्त्व फार मोठ्या प्रमाणातलं आहे आणि ज्या समाजासाठी म्हणून कार्य आज होत आहे, निश्चितच आपण बघतो की त्या समाजासमोर मोठमोठे असे प्रश्न आहेत. प्रश्न रोजगारीचा आहे, प्रश्न अन्य असा आपण म्हणू की तरुणांसमोर बाकीचे सगळे प्रश्न आहेत, अगदी युवतींच्या युवकांच्या लग्नापर्यंत प्रश्न आहे. आणि हीच एक काळाची गरज ओळखून आज सामुदायिक विवाह सोहळा सातत्याने ते भरवत आहेत आणि खास करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका जयंती उत्सवानिमित्त मिरवणुकीवरती होणारा खर्च टाळून जे सामाजिक कार्य या संघटनेमार्फत होत आहे, तर हे अतिशय महत्त्वपूर्ण असं योगदान हे समाजासाठी आहे.
त्यानंतर IN Solapur न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी दशरथ कसबे यांचा फेटा बांधून शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. सत्कारादाखल दशरथ कसबे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
चांगले कार्यकर्ते घडावं असा एक उद्देश तुम्ही मनात ठेवून चांगले कार्यकर्ते घडवतात, त्यांच्याकडून चांगले कार्य करून घेता. मी प्रथमतः इन चॅनलचा मनापासून आभार मानतो. इन चॅनलचा सर्वच जे काही पत्रकार असतील किंवा संपूर्ण स्टॉफ असेल त्या स्टॉफचा मी मनापासून आभार मानतो. जिल्हा नांदेड, किनवट ह्या ठिकाणी जागतिक धम्म बौद्ध धम्म परिषद जिथं घेतली गेली तिथं आदरणीय खासदार सातव साहेब, आमदार नाईक साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्या हातून मला भीमयोद्धा हा पुरस्कार जाहीर झाला. आणि हा पुरस्कार जाहीर होण्याचा पाठीमागचा जे माझं सामाजिक कार्य आहे, जे सामाजिक कार्य म्हणजे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा जे आम्ही राबवतो, ह्या सामुदायिक विवाह सोहळा आपण आपल्या चॅनलद्वारे ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखवता, तेव्हा जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची दखल घ्यावी लागते. तेव्हा मी आपण जे चॅनल माध्यमातून जो आमचा कार्यक्रम दाखवता, ह्या कार्यक्रम दाखवल्याबद्दलच मला हा पुरस्कार मिळाला. आणि पुढील सामुदायिक विवाहाचे नियोजन आता सुरू आहे, तेव्हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर शहर असेल व जिल्हा असेल व महाराष्ट्रभर असेल सर्व इच्छुकांना विनंती करतो की ज्यांना पुन्हा जे विवाहासाठी नाव नोंदणी करायचं असेल ते आता नाव नोंदणी सुरू आहे, तेव्हा सर्वांनी नाव नोंदवावे.
यावेळी वृत्त समन्वयक पद्माकर कावळे यांच्यासह IN Solapur news चॅनलच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते.